सोलापूर महापालिका कर संकलन विभागाच्या वतीने लागू करण्यात आलेल्या अभय योजनेला नागरिकांमधून प्रतिसाद मिळत आहे. आजपर्यंत 32 दिवसात एकूण 52 कोटी 53 लाख रुपये कर महापालिका तिजोरीत जमा झाला आहे. दरम्यान दिवसभरात 6 कोटी 11 लाख 50,576 रुपये कर भरणा झाला आहे. थकबाकीदारांनी धनादेश दिल्याने सील कारवाई करण्यात आली नाही. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका मिळकत कर विभागाच्या अंतर्गत मिळकत कर अभय योजना 28 नोव्हेंबर 2023 पासून सुरू करण्यात आली आहे. महापालिका मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे कर वसुली आणि सील कारवाई करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शास्ती, नोटीस फी, वॉरंट फीमध्ये 100% सवलत देण्यात आली आहे. या योजनेत शहरातील मिळकतदारांकडून प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान 28 नोव्हेंबर ते 29 डिसेंबर या कालावधीत 32 दिवसांमध्ये अभय योजनेअंतर्गत एकूण 52 कोटी 53 लाख रुपये करभरणा झाला आहे. तर संबंधित मिळकतदारांना सुमारे 26 कोटी रुपये शास्ती माफीचा लाभ मिळाला आहे. शुक्रवारी दिवसभरात 6 कोटी 11 लाख रुपये करभरणा झाला आहे. महापालिका मिळकत कर वसुली आणि कारवाईची मोहीम राबवण्यात आली, मात्र थकबाकीदारांनी धनादेश देऊन कारवाई टाळली. यामुळे दिवसभरात थकबाकीदारांनी धनादेश देऊन प्रतिसाद दिल्याने सील कारवाई झाली नाही.